भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसावी जयंती अतिशय जल्लोषपूर्ण साजरी होत आहे. या निमित्ताने परभणी शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने अनेक उपक्रम राबवून डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या ऑटो चालक मालक संघटना यांच्या वतीने भव्य अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध उपक्रमाच्या माध्यमातून ही जयंती साजरी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या कार्यक्रमाला खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद काका देशमुख, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, संजय सारणीकर, गौतम बराडे तसेच जयंती कमिटीचे अध्यक्ष शिवाजी आव्हाड, उपाध्यक्ष इरफान खान, मुख्य समन्वयक सर्जेराव पंडित यांच्यासह कमिटीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी खासदार संजय जाधव यांनी उपस्थित समाज बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अन्नदान वाटपही करण्यात आले.
आज हरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भव्य दिव्य अन्नदानाचा कार्यक्रम जसं बोललो होतो तसा केला बी, करून पण दाखवला. सगळे खासदार आमदार यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम केलेला आहे आणि सगळ्या साक्षीदार पब्लिकच आहे, दुसरे नसताना काय नाही. आमचे सगळी टीम सहकारी आमचे सगळे एकल्यात.
किती वर्षापासून करता?
हे आज आमचा पंधराव्या वर्षी चालू आहे साहेब.
अच्छा.
पंधराव्या वर्षी असाच प्रतिसाद भेटायला आहे, पण यावर्षी थोडा सगळ्याचा सहकार्य जास्त भेटल्यामुळं सगळ्यात चांगलं झालं.
आणि आज आपल्याला भारतीय संविधान देण्यात आलं, काय सांगाल तुम्ही भारतीय संविधानाचं?
खूप आनंद आहे.
अच्छा.
तुमच्या ऑटो संघटनाकडनं ही कल्पना सर्वात प्रथम कोणी चालू केली?
हे ही सगळ्यात म्हणजे ही जे संविधानाचं जे सुचवलं ते सर्जेरावजी पंडित साहेब यांचा असा सल्ला होता की आपण पुष्पहार हे ना दिल्यापेक्षा आपण हे दिलं पाहिजे, तर आम्ही त्याचा मान राखून त्याच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ते काम केलेलं आहे.
तुमचा एक ऑटो स- संघटनेतला एक अ, तुमचा सहकारी हा देवाघरी गेला, त्या त्याचा बी याच्यात सहभाग होता.
हो, सहभाग.
तुम्ही त्याला आज श्रद्धांजली दिली असेल आवर्जून.
हो.